कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवारांना धक्का. मधुकर राळेभात आणि संजय काशीद यांचा मुंबई इथं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. आता कर्जत जामखेडचा आमदार भाजपाचाच होणार असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त करत मधुकर राळेभात आणि संजय काशीद यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दिनांक 23 रोजी कर्जत जामखेड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद यांच्यासह तालुक्यातील अनेक पदाधिकारी यांनी मुंबई इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करत राष्ट्रवादी आमदार रोहित पवार यांची पोलखोल करत त्यांच्या कार्याचा पाढा वाचला. दिनांक 23 रोजी मुंबई इथं भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Ahmednagar चे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, आमदार सुरेश धस, आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख प्राध्यापक मधुकर राळेभात, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद, जामखेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक मोहन पवार, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, खर्डा ग्रामपंचायत सदस्य महालिंग कोरे, माजी सरपंच हरिभाऊ खवळे, भगवान देवकाते, शिवसेनेचे जामखेड शहर प्रमुख सूरज काळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी प्रवेशार्थींनी आपल्या प्रतिक्रिया याप्रमाणे दिल्या आहेत.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आज अतिशय विशेष करून लक्ष लागून राहिलं होतं, ते म्हणजे कर्जत जामखेड विधानसभेचे प्रमुख प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये नुकताच पार पडला. त्याचबरोबर शिवसेना प्रमुख उबाठा गट संजय काका काशीद आणि त्यांचे सहकारी शहराध्यक्ष सूरज काळे आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी आणि आबांच्या बरोबर आलेले सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सरपंच आणि इतर प्रमुख लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या हस्ते प्रवेश केला. उपस्थित या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब देखील उपस्थित होते. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित होते. शेजारचे आमदार आपले सुरेश अण्णा धस उपस्थित होते. पक्षाचे ज्येष्ठ नेते अतुलजी भातखळकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा प्रवेश अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये झाला. पावसाचं वातावरण असताना ट्रॅफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत, अर्धेच लोक ट्रॅफिकमध्ये अनेक लोक अडकलेले आहेत, अर्धेच लोक पोहोचलेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये उशीर झाला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा प्रवेशाचा कार्यक्रम झालेला आहे. आणि
जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. बारामती सारखं कर्जत जामखेड करून नवी MIDC त्या ठिकाणी आलो आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा त्वऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो. नंतर कर्जत जामखेडमध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू असा थापा मारला आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली 5 वर्ष झालं त्यांनी कधी कुकड्याच्या पाण्याचं नाव काढलं नाही. जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे 100-150 PA आहेत. हे राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. 100-150 PA, पण तो त्यातला एकही PA Karjat किंवा जामखेडचा नाही. जर तेवढे PA जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तर आमच्या 100-150 लोकांचा घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु ही सगळी मंडळी त्यांनी कर्जत जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातली आणली.
शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आबा मधुकर आबा राळेभात हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सोबत जे सगळ्यात ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचे स्वागत करतो. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापितांचे नेते म्हणून आमचे रामभाऊ शिंदे सातत्याने त्या ठिकाणी संघर्ष करतात आणि आज सुरेश अण्णा धस या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आपण टाळ्यांवर स्वागत करूया. आणि आज त्याच विस्थापितांचं नेतृत्व करणारे मधुकर आबा राळेभात आणि त्यांच्यासोबतची सगळी टीम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Ahmednagar.